काय काय ओ दिनूय दाराच्या पाठी कोण असता?
मग तर अरे दाराच्या पाठी कोण असतं रे? केरसुनी.
म्हणजे मी मुंगडो तो ताणी हो लांबसून इलास का तांब्यासून पाणी कोण देता?
अरे मग तर रे अरे ती बायको
हो ना भूल गया मी पाहिले तर कधी नाव घेणे ना नाही ना ऐकलास ताईला आणि दिल्या लात मारून माझ्या मुई फरकाच्या मुडयेर.
मग येत की काय? हा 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 तुझ्यासारखी काय? तर हा
आणि आज आजीच्या घरात तो मोठो घोडो होतो, घोडो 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 होतो तो ठेवल्यान आणि माका सांगल्यान मोठ्यात मोठी पानं घेऊन ये या या पोर मोठ्यात मोठी पानं आणले ह्यांका वाढवच्यासाठी.
घोडो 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 हा हा हम्म. कसली आणलं बाबा? मोठ्यात मोठी पानं म्हणजे केळीची, केळीची पानं आणलं असतं.
नाही नाही आवळ्याची चिचियाची आणि खायराची एक एक इतक्या पानला अशी रांगेत ठेवलंय.
वा मोठी पानं आणलं. हा वा हा हा
त्याच्या ध्याना पटकन उडी मारल्या आणि बुरुक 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 करू लागला. ऐकलास काय काय बाबा किती ऐकलंस?
हम्म.
हे संकासुरा, ब्रह्मदेवाचे वेद दिले ते पूर्ण शांती.
हा ब्रह्मदेव पेत किती बाई?
पेज नाही रे, वेद वेद.
तर वेद वेद हा म्हणजे बा नायची एका मी बाबा पुढे ये पुढे ये बाबा एका बरं नाही काय हो?
हा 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 बरं नाही का
मग ये बाबा खालते खालते. हा हाताची ती नाडी बघते, हाताची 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 नाडी बघतोय.
कसली बाबा? हा होय.
बरं असा ठोके कमी झाले ऐकलं? टोपला नको जीभ बाहेर काढ. हा बरोबर बरोबर बाकी बरोबर असं ऐकलं सगळ्यांनी बरोबर. नायची एका औषध देऊ या कोण देतलो?
हम्म. औषध देतो कोण? कोण देणार रे औषध?
आमचा घराणा इदवान, मी इदवान, बापूस इदवान, काका काय ती इदवान, आजोबा इदवान, सगळे सगळे इदवान आणि माझी बाल इदवा.
कोण कोण? तू तुझो होय तर ह्यात त्याच्या सगळे विद्वान. तू कुंभियासारखा तर तुझी बाहेर विधवा कशी बा?
विद्वान हो विद्वान विद्वान भयंकर शिकली.
तर विद्वान काय शिकली रे?
उठली ती कायलीच बसली.
कायली भाजन गेली ना
म्हणजे तर म्हणजे ह्याच्यात ती हा को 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 काय कॉलेज कॉलेज हा ती उठली आणि गलासात बसली.
काही काही म्हणतात का? गलासात किती आहे?
अरे कलास कलास आणि इतकी शिकली माझ्या डोक्या खाल्यान या अक्षर शिल्लक ठोक नाही.
हा इतकी शिकली खाल्या म्हणजे काय केल्यान का?
ऐकला खुईचो तो जावान खाऊ नाही, खुईचो तो कागद माझ्या समोर हाडा.
अक्षरा सगळी चावान खाल्यान की काय? तर होयचो तो कागद म्हणजे खेका बाबा.
खुईचो तो बसाक न्हय, खुईचो तो कागद माझ्या समोर हाडून द्या.
तर हा हा
ऐकलात? लिहिल्यानंतर माका विचारा अंक दाबून जायतली.
हा वा भरपूर काहीतरी शिकली.
इतकी शिक इतकी शिक इतकी शिकली. ऐकलं तो नाही आता काय करते माहिती एका आता काय करते माहिती औषध देऊ या
हा काय करतोय का आता? काय औषध देऊ का बघ आधी बघ ते का
त्याका बघलं येतं एका सर्दी झालेली आता. ऐकला जानू माता बाकी ऐकलं त्या दीडशे वर्षाची म्हातारी बघा किती माझ्या सा ती लाईटीशिवाय गिरण सुरू करतली, खैया खैया करतली.
औषध देत. हम्म. किती दीडशे वर्षाची किती किती कसली? हा म्हातारी मरतली ती.
पाटील काम तुला मुटको मारू गयो मराची नाही.
मग
घासताना पाटील मुटको मारला खाक्कन नरकान टाकतली.
हा शी घाणेरडो खयचो.
हात पुढे करा कोणतरी बरं चिकचिकीत असतला. ऐकलास?
शी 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 शी.
हाताक चिकटला असा खरडून काढला काय तुम्हाला ते कायली चूळ पण सोडला काय एकदा थोडा भडक मारला का सडकन खाली
हा हा
समर कर.
सामारा केलेला पातळ झाला. हा ही किती करतलो मग लढाई करतो.
युद्ध कर.
हो नायजी, कोण नुसतं उमल्यावर कोण चुकाटता आणि तुम्ही त्याका मदत करता.
आलं रे. होय तर.
ह्याची लांब तात हुई ताची लांब ह्या हुई आणि पोरग्याने पाडून घेतल्या.
हम्म. हम्म हम्म. काढून घेतल्या.
तसं मी करून नाही मोकळो जाऊन नाही.
झाला मोकळा झाला.
हो बघा आयत्यार कोयतो कोयतो कोणतो चोरून हाडून नाही ना, मीच गेलोय तयार कोयतो तो.
कोयतो कोणाचं आणलं तर? तू केलं?
होय तर आमची जत्रा आणि पाच पन्नास पाहुण्या ढाकालली मराक नाही.
हा. ढकलली म्हणजे गेली की काय? तर
पाच पन्नास पाहुणे आमच्याकडे इली.
तुमच्याकडे येली.
हा त्यांका त्यांका कापूक नको, पाहुण्यांका न्हय त्यांका कसे कापून घालू नको म्हणून पाच पन्नास पाहुण्यांका मटण किती आणलंय किती आणलंय?
पाहुणे का कापलं की का? हा हा. किती आणलं रे बाबा? पाच किलो आणलं अशी, दहा किलो आणलं अशी तर.
हो पाच किलो पुराक नको, दहा किलो पुराक नको, पाच पन्नास पाहुण्यांका दहा किलो आणि पाच किलो मटण पुराक किती आणलंय?
अरे मग आणलं किती? अरे पण आणलं किती? अरे किती आणलं?
पाच पन्नास पाहुण्यांका मटण किती आणलंय?
किती आणलं तर किती?
दहा किलो आणि पाच किलो बरोबर पाव किलो आणलंय.
भरपूर आणलं.
ऐकला नाही असं रसो केलाय सगळ्यांका उतरून सोडलंय.
वा.
ह्याचे तर गळे तोडून टाकता एकला. हो नाहीजी काय घेतल्यान काढून तसं कमी नाही सर.
आलं तर तर रे.
हा माहिती माझ्या खाली मित्र मित्र त्याच्या घराकडे गेलोय, ते खालती खालती दिसतात त्याका गेलंय आणि ऐकला त्याका लाय पायाचो अंगठो, पायाचो न्हू चपलाचो ऐकला, चपला तुटलो पायाचो फुटलो.
हा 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 लावले. हा हा हा
तो बरोबर माका माका काय कसा काय चालला?
हा.
मी म्हटलं तुझा कसा काय चालला? बरा चालला.
गोष्टी सांगत रे बोलले.
हो विचारले म्हटलं बाहेर पोरा खंय गेली? तर म्हणलो बाहेर गेली.
हम्म. हा
हो उठलो तर बाहेर वाट्याक लागलो.
कित्या बोल.
ह्या पाचव्याक लागला होता, आज तर घेतल्या आणि खिशात ढकललोय.
हा हा. वा रे वा, चोरून आणलं.
चोरून हाडूक ना सांगाच्या शिवाय हाडलोय.
चोरून आणलं. अरे वा.
नाही नाही पडलो नाही पडलो नाही पडलो, हात मोडलो हात मोडलो.
ए काय नाही मोडलो? हात मोडलो. आता त्याका शरण जा, त्याला शरण जा.
आता या कशा माका मारान तेरा दिवस झाले तरी मी शरण जाऊ दे नाही.
हम्म. मग
ऐकलास? माझं तो बघा समोर बसलो त्याका एकदा घाटा शरण जाय.
हा परमेश्वर हरकत नाही.
हा तुम्ही फक्त होय सांगा म्हणा, तुमच्या सगळ्यांचं बघतोय. देवा माझ्या घोवा घरकरा माझ्या बापाशी तुका त्या नारळाची किस किती नाही.
होय महाराजा, होय महाराजा. नाही महाराजा, तुझ्या घराकडे नारळ नाही.
नारळ सगळ्यांच्या घराकडे असत.
मग
आता सगळे सगळे नारळ ठेवलेले असत.
हा हा.
देव बघतलो कोणा किस तरी का पाटकन माझ्यावर बघतलो.
हम्म हम्म.
ऐकला आणि माझ्या नवसाक पावतलो. तुका त्या नारळाची किस वैऱ्याचा मुलगा किस का गुडदान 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 मारू सांग ऐकला.
हा हा. काय राजा. हा हा.
ए देवादी देवा नारायणा, तुझ्या गद्याने मी जर्द झालेलो आहे, मला उत्तम असा आशीर्वाद दे.
जो श्रद्धा तू महाविष्णूची पूजा करेल त्याची पूजा निष्फळ ठरेल असा माझा संकल्प आहे.